नमस्कार. नायलॉन मांजा वापर टाळा अन्यथा कारवाईचे संकेत. कारवाईसाठी पोलीस प्रशासनाचे तीन पथके शहरात तैनात. नंदुरबार जिल्हाधिकारी तसेच नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या आदेशान्वये नायलॉन मांजा वापरावरती बंदी आणण्यात आली असून आज संक्रांतीनिमित्त पतंग उडवताना कोणीही नायलॉन मांजाचा वापर करू नये यासाठी पोलीस प्रशासनातर्फे जनजागृती मोहीम सुरू करण्यात आली आहे. असे असले तरी पोलीस प्रशासनातर्फे तीन पथके ही शहरात तैनात करण्यात आली असून कोणीही नायलॉन मांजाचा वापर करताना आढळून आल्यास त्यावरती कायदेशीर कारवाई करण्याचे संकेत पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांनी दिले आहेत. शहादा शहरात पोलीस कॉन्स्टेबल अनमोल राठोड तसेच इतर पोलीस कर्मचारी हे नायलॉन मांजा वापर टाळण्यासाठी जनजागृती मोहीम करताना दिसत आहे. K ten news network, Shahada.